पुण्यात ऑनलाईन आर्थिक फसवणुकीचे प्रमाण वाढले. पोलिसांकडून ना कारवाई ना जनजागृती. पुणे शहरात सायबर फसवणुकीचे गुन्हे थांबण्याचे नाव नाही. तसेच तोकडे मनुष्यबळ आणि अपुरी साधनसामग्री यामुळे सायबर पोलिसांकडून तत्परतेने कारवाई होत नाही. एकीकडे असे चित्र असताना दुसरीकडे सायबर फसवणूक टाळण्यासाठी लोकांमध्ये जागृती करण्यासाठी प्रभावी पावलेही टाकली जात नसल्याचे चित्र आहे. त्यामुळे सायबर गुन्हेगारी कशी नियंत्रित करणार यावर प्रश्न उपस्थित झाला आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर नवी मुंबई पोलिसांनी सायबर जनजागृतीसाठी व्हिडिओ तयार केला आहे. त्यात ganpati नागरिकांशी संवाद साधताना दिसत आहे. पोलिसांनी व्हॉट्सअप ग्रुप तयार केला असून त्याद्वारे नागरिकांना सायबर फसवणुकीबाबत सजग करण्यात येत आहे. ग्रुपमध्ये सातत्याने मेसेज पाठवून नागरिकांना अलर्ट करण्याचे काम देखील नवी मुंबई पोलीस करत आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. त्या पार्श्वभूमीवर पुणे सायबर पोलिसांकडून केल्या जाणाऱ्या उपाययोजनांचा आढावा घेतला असता फारसे आशादायी चित्र दिसले नाही. पुणे सायबर पोलिसांकडून जनजागृतीसाठी गतकाळात एकही प्रभावी उपक्रम राबवण्यात आला नाही. पुणे सायबर पोलिसांनी 2 ते 2.5 वर्षांपूर्वी सायबर प्रकरणांबाबत एक हेल्पलाईन सुरू केली होती. मात्र आता ती कार्यान्वित आहे की नाही हे सांगणं अवघड आहे. पोलिसांकडून हेल्पलाईनचा कुठेही उल्लेख केला जात नाही. सायबर गुन्ह्यात नागरिकांचे अज्ञान आणि कमी कालावधीत अधिक पैसे मिळवण्याचे दाखवलेले आमिष या गोष्टी कारणीभूत असतात. त्यामुळे लोकांवरच जबाबदारी निश्चित करून पोलिसांना अलिप्त राहता येणार नाही. पोलिसांकडे हजारोंच्या संख्येने सायबर तक्रारी दाखल होतात, पण त्यातील मोजकेच गुन्हे दाखल होतात. सायबर गुन्ह्यांबाबत लोकशिक्षण गरजेचे आहे. त्यात पोलिसांसह शासकीय आणि बिगर शासकीय संस्थांचा सहभाग आवश्यक आहे. अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.